एका सरपंचाची भर दिवसा थरारक हत्या करण्यात आल्याची घटना नुकतीच उघडकीस आली होती. आता या घटनेचा थरारक व्हिडिओ समोर आला आहे, ज्यामध्ये हल्लेखोरांनी सरपंचाच्या डोळ्यात चटणी पूड टाकून गावठी पिस्तुलातून गोळ्या झाडतानाचा संपूर्ण प्रकार कॅमेऱ्यात कैद झाला आहे. ही घटना विजयपूर जिल्ह्याच्या चडचण तालुक्यातील देवर निंबर्गी गावात घडली आहे. मृत सरपंचाचे नाव भीमनगौडा कल्याणगौडा बिरादार, वय 40 असं आहे. बुधवारी सकाळी 9 वाजण्याच्या सुमारास ते गावातील श्रीमंत भीमाशंकर न्हावी यांच्या हेअर कटिंग सलूनमध्ये गेले होते. त्यावेळी 4 संशयितांनी अचानक सलूनमध्ये प्रवेश करत सरपंचाला उद्देशून शिवीगाळ केली आणि त्यांच्या डोळ्यात चटणी पूड टाकून त्यांच्यावर पिस्तुलातून 3-4 गोळ्या झाडल्या. गोळ्या डोक्यावर व छातीत लागल्यामुळे भीमनगौडा गंभीर जखमी झाले होते. तातडीनं त्यांना विजयपूरच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या प्रकरणात चौघांना पोलिसांनी पकडलं आहे.